काही नसलं तरी खायला तरी चालतं, चिवडा नसू दे, काही नसलं, नुसती खिचडी तेवढी खाल्ली मी. अरे बाप, लय भारी. तर आज हॅलो मित्रांनो, तुम्ही तर थंबनेल पाहिलाच असाल. तर आज आपल्याला बाळाचा फेस रिव्ह्यू करायचा आहे. तर बघा आज काय काय बाळासाठी तर खूप छान असा ड्रेस आणलेला आहे. पण मग त्याच्या हातातले सॉक्स वगैरे जे राहते का ते भेटलेलेच नाही आहे. तर सर ते पिल्लूच्या मम्मीला बोलू एकदा. निकिता, निकिता, काय करते? झोपलंय मस्त, हे इथंच झोपतंय कधी बी. आणि ब्लॉग काढायचं टायमाला आमचं बाळाने ना एवढं परेशान करेल आणि घरामध्ये जर ब्लॉग वगैरे काढायचा म्हटलं तर लय वैताग होईल, कारण का माझा आवाज एवढा मोठा आहे आणि आवाजाने लगेच उठतो, रात्रभर जागरण करणार आणि दिवसभर झोपणार, असं आमचं चालू आहे. मी म्हटलं नवीन नवीन लय भारी पिल्या, परेशान करत नाही, काही नाही काही नाही. त्यानं मनावरच लावून घेतली वाटतं ती गोष्ट, परेशान करत नाही म्हटलं. त्या दिवशीपासून आता काय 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 रडतोय, नाही तर अजिबात त्याने 14 ते 15 दिवस ताण नाही दिला. पण दोन फक्त त्याला म्हटलं की ना एवढा शांत आहे हा, रात्रीच्या त्रास देत नाही, ताण देत नाही त्याच्या मम्मीला. माझा मुलगा तेवढा ताण द्यायचा असं फक्त त्याच्याजवळ म्हटलं, त्यांनी एवढी मनावर गोष्ट लावून घेतली वाटतं. आता असं थोडंसं काय झालं का एवढा टाय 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 एवढा रडतो ना जबरदस्त, डोक्याला ना ताण आणून ठेवला. मग काल तर पागल झाली होती त्याच्यावर. ते बेकार आहे, त्यानं लय मनाला लावून ठेवलं वाटतं, नुसतं रडतो नुसतं रडतो. आता तर झोपायचं नाव घेत नाही. 14 दिवस असा सायलेंट होता, त्याला इंजेक्शन दिले, सुई दिले, ऍडमिट केलं, तरी काही बोलला नाही. पण आता बोलायला पण सुरू झाली दिवसा, थोडंसं आपण बोललं की लगेच उठून बसतो. आता तर झोपेली मस्त गारगोर. आता बघू तो उठल्यानंतर फेस रिव्ह्यू करायचं आहे त्याचा, काय करतो काय माहिती. फेस रिव्ह्यू करायचं कधी नाही म्हणजे मस्त आहे का? इथं करायचं का आतमध्ये पलंगावर करायचं तर?
पलंगावर करू तर इथं पण छान येईल ना, इथं पण छान नाही तर मग तिथं मधल्या रूम मध्ये.
मध्ये त्याची मम्मी म्हणते इथं करू म्हणते आपण.
हा.
बघू कुठं करायचं. बघू आता ते आमच्या साईडला नाही, जवळ जाते, झोपताना जवळ, उठताना जवळ, बसताना जवळ. हे ना, आणि किती वेळ जेवायला पाहिजे? ये ये बस, किती वेळा खावायचं ना? हा?
समोर खात नाही म्हणजे खाऊ पडला.
हे असते मग चिवडा खाल्ला तर बाळा खाल्ला तर चालेल.
त्या दिवशी तर मला म्हणती, लय बाई खिचडी केली म्हणे, आज मला लागलं डबल डबल खा.
एवढी खतरा झाली होती माहिती का, एवढी खतरा झाली होती ते. रात्री सुद्धा केली मस्त गरम करून ठेवली, सकाळी खा म्हणलं. ते म्हणलं पिल्लं तर फेस रिव्हल करायचा त्यासाठी आले त्याचीच खायचीच पाहिजे. गरम करून ठेवली, एवढी सुंदर झाली. मी उद्या करून आणा तुझ्या समोर येऊन खाय.
मी घेते मध्ये बाहेरच आज.
लय मस्त झाली होती शीतल, खरं तुला खाऊ घालायला
नको मला.
मस्त मुगाची डाळ, टरफलाची हिरवी, मस्त त्यात बटाटे मोठे मोठे, पुन्हा शेंगदाणे, टमाटर, एवढं बस बस टमाटर टाकलं तर मस्त पैकी खिचडी मसाला ते तू सांगितलेला एवढं भारी लागला. हा रात्री एवढं पोट भरला, खरंच एवढं पोट भरलं, काही काम करावं वाटलं नाही मला.
बस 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 बस. मी पण खाईन एक महिना, एक महिना.
एक म्हणा ना तोपर्यंत मी खाले ना.
अगं टाक्यामुळे आता
जमते खिचडी खायला.
वाटाणे ते सगळं पाहिजे खिचडी तेव्हा खाऊ वाटते.
अगं वाटाण्याची गरजच नाही, एवढी टेस्टी बनली होती खिचडी माहिती का?
पण मला वाटाणे टाकायचे. आपण दाल खिचडी कशी करतो?
डाळ खिचडी तर त्याच्यासमोर काही एवढी टेस्टी बनली होती. त्यासोबत चिवडा फिका पडतो, सगळं काही नसलं तरी खायला तरी चालतं. चिवडा नसू दे काय नसतं, नुसती खिचडी तेवढी खाल्ली मी. अरे बाप लय भारी. असं वाटायला परत जाऊन करा आणि परत खावं.
चालेल मग.
एक नंबर खिचडी झाली. शंकरपाळा खायचा का?
रात्री केली.
हा भाऊजी म्हणे हलकं कर म्हणे खिचडी. रात्री त्यांना जेवण जास्त झाले ना.
हा ओमकार तर जेवला नाही.
हलवं नाही जेवलं,
ते म्हणजे मी जेवला मग कंपनी.
ते सकाळी होतं जेवण
सकाळी काय
1 वाजता.
दुपारचं तरी हे यांना माहित नाही का भाऊजीला ओमकारला मोठ्या मारतील यांची.
भाऊजीने खाल्ली खिचडी खाल्ली. तुमचं नाही ना मोठं मला सांगलं रात्री माझ्या येऊन बसले इथं. आम्ही रसगुल्ले खाल्ले, आम्ही हे खाल्लं. मी म्हणलं, उठा इथून पडले पटकन, हे खाल्लं ते खाल्लं ना आपलं काय सांगले. तुला तिखट पुरी खायची का? मी करते मस्त मसाला, म्हणजे लय तिखट नाही ग, मीडियम मध्ये.
तिखट जमत नाही ना. तिखट पुरी पण खायची ते आपण पालक पुरी माहित नाही.
कंपनीमध्ये नव्हतं, कंपनीच्या मालकाचं लग्न होतं, पण दोन्ही जेवढे प्लॅन आहे का तेवढा जेवण ठेवलं होतं, रिसेप्शन होतं, डेकोरेशन वगैरे केलं, नवरदेव नवरी लग्न केलं.
खाल्लं धिंगाणा केला म्हणून खाऊ घेऊन आली पोरा पोरांनी एवढं धिंगाणा केलं.
पण शाळेची आठवण आली शीतल. आपल्याला कसं एकदा त्या मंदिरात गेलो होतो सगळ्या बसमध्ये खोलून सगळ्यांना जेवायला.
हा, बस मध्ये टाकून.
हम्म.
शाळेवालीच आहे कंपनी सोबत जेवण करतात. डबे.
म्हणून तर शाळेत एवढे खिचडी वगैरे आवडते लगेच. शाळेमध्ये, आमच्या शाळेमध्ये माहिती का एवढे पराती राहायचा
शाळेत भारी भेटायची ना. तू येतील मला गोवा दिवशी नाही डान्स होता तुझा.
रोज वेगळं. आणि दाल भात तर मला तर वरण आणखी कसं भेटलंच नाही, कुठलंच नाही भेटलं एवढं टेस्टी वरण भात. आणखी राहतं पण आणखी पण तोंडात जायचं वरण भात खायला.
हॉटेलची खिचडी येते यांच्या शाळेमध्ये.
हा,
सगळं हॉटेलमधलं राहतं,
आपल्या इथे शाळेत बनवायची, शाळेत बनवत आपले.
शाळेत नाही बनवत, हॉटेलमध्ये डायरेक्ट ते डब्बे असते ते आपल्या जेवणाला नाही राहत का, जे जेवणाला रिसेप्शन असल्यावर नाही राहत का ते डब्बे हाताने द्यायचे खायला.
डायरेक्ट रिक्षा येते घरून.
खरं म्हणलं तर आम्ही एक दिवस सुट्टी मारत नव्हतो.
रिक्षा बी.
माझा ड्रेस घातलाय ना, तुझा ड्रेस घालतोय ना मला लगेच म्हणतो.
मला वाटलं काही कशाला बोलावलं काय ना, मला म्हणतो तू मम्मी का माझा ड्रेस, मम्मीचा ड्रेस घातला.
आणि ते हे आता पिल्लूचं फेस करायचं इथं करायचं की आतमध्ये करायचं? बाहेर का?
मधल्या रूम मध्ये पण छान दिसत गुलाबी भिंती पशी त्या.
कुठं गुलाबी भेंडी कशी पण ते खाली
मी थोडे येणार आहे तिथं, असं खाली दाखवते आपल्याला.
हा ना, मग ती फरची पण छान ना.
अगं नको इथं उजेड आहे.
आपण पिल्लं तर इथंच करायचं सगळं.
मी म्हणतेच ना आता मी शिवराज.
शिवराज अगं किती पुराण झालेच नाव.
नाही छान आहे.
दक्ष दक्ष
दक्ष नको.
मम्मीने बोल.
मम्मी म्हणते दक्ष दुक्ष.
चांगलं आहे ग दक्ष नाव.
नाही दक्ष नको. मम्मी म्हणते सगळ्यांना म्हणता आलं पाहिजे.
सगळ्यांना म्हणायला काय म्हणता येत नाही का? म्हाताऱ्या माणसाला तू कोणतेच नाव येत नाही, मग प्रियंका नाव आणखी येत नाही म्हाताऱ्या लोकांना.
दक्ष
दक्ष किती का भारी नवीन आहे, नवीन वाटतं.
निकिताच्या सासऱ्याला विचार होते.
नको माहिती.
तसं नाव घ्यायचं नाही तुला म्हणलं ना व्हिडिओ मध्ये तसं नाव घ्यायचं.
एवढा मोठा ब्लॉक टाकते इथं.
तुला ड्रेस कसा वाटतोय ग बाळाला तुझ्या?
मस्त दिसतोय ना,
रात्रभर लय परेशान करतो का शांत राहतो.
मस्त झोपतो.
त्या दिवशी त्याला फक्त म्हणलं बाबा तू ना मस्त पैकी रडत नाही बिडत नाही काही,
तेव्हापासून तो मी रडणं सुरू करून ठेवलेलं आहे.
त्याने मनावरच घेतलं लगे. त्याच्या मम्मीला तर परेशान करतो, तू चांगला पण झोपलाय.
आता उठणार नाही लवकर, झोप नाही झाली.
कधी उठल त्याचा फेस रिव्हल करायचा.
झोपेलच होत्या.
मुश्किलीने झोपलाय. मांडीवर, मांडीच्या खाली उतरतच नाही बाबा. खाली ठेवला की उठला. डॉक्टरांनी त्याला काय सांगितलं?
फॅन खाली.
फॅन खाली ठेवायचं नाही आणि ते पोरगं फॅन बंद केला की उठतो.
त्याला ड्रेस घातला सेम पिल्लू आणि पिल्लू दिसायला.
हो. असं वाटायला छोटा पिल्लू आहे.
हा.
माझ्यासारखं दिसतो ना तो.
मी पण म्हणू. मला वाटतं शीतल म्हणते. मी शीतलला सकाळी म्हटलं होतं ना.
हा बघ.
एक मी शीतल तू म्हणले मी ताईसारखा दिसतो. त्याची तब्येत थोडी बरी झाली की मग ताईसारखा दिसतो.
हा.
असा मोठा चेहरा आणि गोल. तब्येत खराब झाली की मग माझ्यासारखा दिसतो लंबा.
मग जास्त झोपली म्हणून इकडचा शेप डायरेक्ट इकडे गेला. चला तर आता आपण बाळाचं फेस रिव्हील करूया. हे बघा आमचा बाळ छान झोपला झोपला. हसतोय दादा, हसतोय, हसतोय हसतो. बस झालं आता. आता पायाचं. छोटी छोटी बोटं बघा पुन्हा एकदा. छोटीशी बोटं, छोटेसे हात, इवल्याशा पावलांनी केली आहे आनंदाची बरसात. घरात आला आहे लाडोबा, हवी आहे तुमच्या आशीर्वादाची साथ. तुझ्या येण्याची पाहत होतो वाट, अखेर आला तो दिवस खास. झाला आहे घरात छोट्या राजाचा जन्म. चला तर बघूया आपला नारायण कसा दिसतो आणि कुणासारखा दिसतो, नक्की कमेंटमध्ये सांगा. ए बाटू, कुठून बसला तू? ये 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 पिल्लू. तर हा बघा आमचा बाळा छोटा. ए ये बघा याचा डंगरी पॅटर्न ड्रेस. ओ ए ये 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 नुसता उठून बसतो, नुसता रडतो, नुसता रडतो.
डंगरी पॅटर्न डंगरी.
त्यांना लय गोष्ट मनावर घेतली.
कितानी कॅमेरा चेंज झाला डायरेक्ट.
काय झालं बाई, काय झालं, काय झालं? हे बघ, हे बघ, हे बघ. हा ये आमच्या बाळाचा आवाज. ये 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 चिडतोय. भूक लागली, भूक लागली, भूक लागली. हा? हे बघ आमच्या बाळाला भूक लागली, भूक लागली. चला जा बोलो. ओ अरे काय बरं ते मानवरती करून पाहायची? हा बरं चल मम्मी करतो.